ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा HARISHCHANDRAGAD याला दोन ते चार हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे.
हे जे समोर दिसत आहे ते गणपतीचं मंदिर आहे. इकडे हे मोठं मंदिर आहे इथलं.
हे येथील गणपतीचं मंदिर आहे आणि ही गणपतीची सुरेख अशी मूर्ती. ह्या ठिकाणी कॅम्पिंग चालते, तसेच इथे तुम्हाला काही हॉटेल सुद्धा मिळतील. आणि हे समोर आहे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे आणि इकडे ही PUSHKARNI. पुष्करणीमध्ये अजूनही स्वच्छ पाण्याचा साठा आहे, कारण आत्ताच पावसाळा संपला आहे आणि त्यामुळे वरतून अजूनही पाण्याचा प्रवाह चालू आहे. पुष्करणीच्या बाजूला डौलात उभे असलेले ह्या वास्तू बघून खरंच खूप आनंद होतो. त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा मूर्त्या देखील बघायला भेटतील. खूप चालून दमलो होतो, त्यामुळे पुष्करणीच्या थंड पाण्यामध्ये पाय ठेवून बसण्याचा मोह काही मला आवरला नाही. आणि पाण्यामध्ये असणारे हे मासे जे पायांबरोबर खेळत होते, हा एक्सपिरियन्स खूप अमेझिंग होता. हा एक्सपिरियन्स आम्ही कधी विसरू शकणार नाही. आता आराम तर करून झालेला आहे, आता पुढील प्रवासाला सुरुवात करूया. ही मंदिराच्या बाजूला असलेली एक वास्तू आहे. आता आपण हरिश्चंद्रेश्वर मंदिराचा परिसर बघूया, पण त्याआधी आपण मंगळगंगेचा उगम बघूया. हा जो ओढा दिसत आहे हा तारामती शिखरावरून आलेला आहे आणि यालाच मंगळगंगेचा उगम असं सुद्धा म्हटलं जातं. पुढे हीच नदी पाचनई गावातून जाते. मंगळगंगेवरील दगडी पूल आणि ही प्राकाराची भिंत पार केल्यावरती आपल्या डोळ्यासमोर येतं ते हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर. तळापासून मंदिराची उंची साधारणतः सोळा मीटर इतकी आहे. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्य पुराणात सुद्धा आढळतो.
ओम नमः शिवाय.
आम्ही तिथे गेलो त्यावेळेस एक व्यक्ती या गणपतीच्या मूर्तीला खूप श्रद्धेने शेंदूर फासत होता. लोकांनी खरंच असं काही करावं का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. मंदिरालगत असलेले ह्या मंडपाची रचना तसेच या खांबांवरती असलेले नक्षीकाम बघून खरंच मन प्रसन्न झालं. त्या काळात लोकांनी कशा प्रकारे याची रचना केली असेल व किती मेहनत घेतली असेल व किती वेळ लागला असेल या गोष्टींना निर्माण करण्यासाठी, याचा विचारच केलेला बरा. मंदिराला आपण चहूबाजूने नीट बघितल्यावरती आपल्याला त्या मंदिरावरती झालेल्या वातावरणाचा परिणाम स्पष्टपणे दिसून येतो.
असे म्हणतात श्री चांगदेवांनी येथे तपश्चर्या करून तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिला आहे. चांगदेवाविषयीचे लेख मंदिराच्या प्राकारात, खांबांवर, भिंतींवर आढळतात. मंदिराच्या मागे असणाऱ्या एका गुहेमध्ये एक चौथरा आहे, अ, जेथे चांगदेव ऋषींनी चौदाशे वर्ष तप केलं अशी स्थानिक गावकऱ्यांची श्रद्धा आहे. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत जिथे आपण राहू शकतो. तर काही गुहांमध्ये स्वच्छ आणि थंडगार पाणी सुद्धा मिळतं, जे तुम्ही वर्षातील बाराही महिने पिऊ शकता.
आता मी खालच्या त्या मोठ्या पिंडीच्या इथे आलेलो आहे. ते शंकर महादेवांची मोठी पिंड आहे आणि तिथे बाजूला पाणी आहे. जसं तुम्हाला इकडे दिसत असेल, इथे पाणी आहे बरंच. सो मी पाण्यात आतमध्ये उतरणार आहे आणि एक राऊंड कंप्लीट करणार आहे. हो, खूप थंड आहे, खूप थंड आहे, खूप थंड आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
दुपारच्या कडक उन्हामध्ये थंडगार पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा मनसोक्त आनंद आम्ही मंगळगंगेच्या ह्या पात्रात घेतला.
माझ्या पाठीमागे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे. या साईडला PUSHKARNI आहे, तिथे आता तिथे पाण्याचा साठा आहे. तसेच जे वरती तुम्हाला शिखर दिसत आहे ते TARAMATISHIKHAR आहे, तिथे आम्ही सकाळी गेलो होतो. आणि हा जो आहे इथून ऑलमोस्ट एक सव्वा किलोमीटर म्हणजे बाराशे पन्नास किलोमीटरवरती, सॉरी बाराशे पन्नास मीटरवरती KOKANKADA आहे. तुम्हाला जर तारामतीला जायचं असेल तर तुम्हाला कोकणमधून सुद्धा एक रस्ता जातो वरती त्याच्या बाजूने. तसेच कोकणकड्याच्या इथूनही एक रस्ता जातो.
आता परतीचा प्रवास चालू केला आहे आणि टोलारखिंडीतून उतरतानाचा हा प्रवास तर तुम्हाला दाखवणं गरजेचंच होतं. हा थरार मिस करून कसं चालेल नाही का?
हॅलो फ्रेंड्स, दोन दिवसाचा हरिश्चंद्रगडाचा जो ट्रेक आहे तो फायनली कंप्लीट झालेला आहे. आम्ही आमची गाडी काढून खिरेश्वरवरून निघत आहोत. आणि आम्हाला टोटली वेळ जर कॅल्क्युलेट करायचा झाला जाण्या येण्याचा, सो खिरेश्वरवरून जर हरिश्चंद्रगडला जायचं असेल सो अराऊंड एक तीन ते साडेतीन तास जातात. आणि खिरेश्वरवरून जर इकडे यायचं असेल तो एक तास कमी करा, एक दोन सव्वा दोन तास लागतात खिरेश्वर म्हणजे हरिश्चंद्रगडावरून खिरेश्वरला यायला. प्लस जर तुम्ही हरिश्चंद्रगडाच्या मंदिराच्या इथे जर पोहोचलात तर तिथून जो KOKANKADA आहे तो KOKANKADA तिथून एक सव्वा किलोमीटरवरती आहे. सो तिकडे जाण्यासाठी परत तुम्हाला एक वीस मिनिटाचा वेळ द्यावा लागतो. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, खाली लाईक बटन असेल त्याला हिट करा, लाईक करा या व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्हाला अजून कोणत्या ट्रेक्स बघायच्या असतील सो त्याचीसुद्धा कमेंट करा की कोणत्या ट्रेक्स तुम्हाला बघायच्यात, मी त्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आणण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल सो प्लीज मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा, कारण मी तिकडे बऱ्याचशा स्टोरी टाकत असतो. त्याचबरोबर अजून बाकीच्या ज्या गोष्टी असतात ज्या मी trekking चॅनलवरती इन्क्लूड करत नाही त्यासुद्धा मी तिथे टाकत असतो. सो प्लीज मला तिथे फॉलो करा. Okay, thank you, bye bye.